एकदा सगळे आवाज येऊ द्या बरं. गणपती बाप्पा. पुढच्या 2.5 तास मस्त मनमुराद जगून घ्या, स्वतःसाठी वेळ काढा. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
रेश्मा संदीप साळुंके.
रेश्मा संदीप साळुंके, बरोबर. एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजू देत बरं सगळ्यांच्या. वा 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 वा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटल्यावर 1000 रुपये दंड आहे आणि भाजीत भाजी जर मिसळली तर 2000 रुपये दंड आहे. हे दोन सोडून कुठलेही उखाणा घ्या, सगळ्यात भारी उखाणा घेणाऱ्यांना लगेच एक प्लस मार्क दिला जाईल. त्या वहिनी पुढच्या खेळात पोचल्या. Comedy असेल तरी पण एक मार्क दिला जाईल. तुमच्यापासून चालू, बोला.
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, संदीपरावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले.
क्या बात आहे. आणि तुम्ही नवनवीन Ukhane ऐकलं की टाळ्या नक्की वाजवा, कारण की तुम्ही सुद्धा सपोर्ट करणं गरजेचं आहे. नमस्कार माऊली, नाव?
काजल सत्यवान बच्चे.
काय म्हणला?
काजल सत्यवान बच्चे.
बरं, पुढं.
नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, सत्यवानराव माझे जीव की प्राण.
हा बात आहे. आलेत का साहेब? नाही का? त्यांना सांगतो तुम्ही असं म्हटले म्हणून. हा या. नमस्कार माऊली, बोला.
पूजा गणेश शिवेकर.
पूजा गणेश शिवेकर. हा, पुढे. माईक माझ्याकडे राहू द्या, छान साऊंडवाला भेटलाय लय दिवसांनी. हा,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
लावताना लाईट गेली होती का? कसं बरं माणूस चुकून लावल? बरं असू द्या. हा,
गणेशरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
वा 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 वा. व्हॅलेंटाईन डेला कुठं होते दोघं मग?
लग्न करायला गेलेलं.
लग्न कुणाचं? कधी? आता?
10 वर्ष झाले.
अच्छा, हे जुनं झालंय की मग. मी म्हणलं ह्या व्हॅलेंटाईन मग तू लव्ह मॅरेज आहे? बया, खटकाच मोडला की सगळा, काय विषयच नाही. तुमच्या बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? असं वाटेल बिचारीने एकटीनं बचत गट चालवायला घेतला आणि बंद पडायला लागलाय. जरा हसून खेळून राहा. मी तुमच्या भावासारखा आहे, धीर आहे तुमचा. उद्या मरायचं, आज जगून घ्यायचं. हा बोला.
प्रवीण.
प्रवीण, बरं. प्रवीण लोणचे का? हा, आधी नाव सांगा. हा, काय?
सोनाली प्रवीण कोळेकर.
सोनाली प्रवीण कोळे. तुम्ही काय त्यांच्या बॅग त्या मागणं पुढे ढकलायला लागले त्या. हा बोला.
चांदीची सायकल, सोन्याची चैन, प्रवीणरावांचे नाव घेते, तुषार विशालची बहीण.
झालं बाय एकदा झालं नाही. हा बघा ना तरी श्वास. हा हा हा. नमस्कार माऊली.
पूनम विकास पापळ.
हा, पुढं
काळूबाईच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, विकासरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
या. तुम्ही तर ते बातम्या सांगण्यासारखं चष्मा बिस्मा घातलाय. नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही ऐकतात शिवमधून आजच्या ठळक बातम्या. बघा ना, चष्मा भारी दिसतोय वहिनी तुम्हाला. हा फक्त मोठा मोठा आहे पण हा सुद्धा छान दिसतोय. बोला.
अमृता दत्तात्रय नवले.
अमृता दत्तात्रय नवले. पुढे.
तिथं काय बॉर्डर उखाण लिहिलाय का? बिचारी निमित्त वळूनच बघायला लागली. हा
बटाट्याच्या भाजीला खोबरं घालते किसून, दत्तात्रयरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
सर, तुम्हाला मेडिकल माहिती आहे का? उंदर मारायच्या गोळ्या ना दोन चार. आता यमक जुळलं नाही की शेवटीच ते यमक जुळलं पाहिजे ना. हा, बटाट्याच्या, माईक माझ्याकडे होते. बटाट्याच्या,
बटाट्याच्या भाजीला खोबरं घालते किसून, दत्तात्रयरावांचं नाव घेते तुमच्या
हा भाजी करपून चालली उरका.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात बसून.
हा आता जमलं, ओके या बोला.
शिल्पा अर्जुन बदाले.
शिल्पा अर्जुन बदाले. हा बसू का थोडा वेळ? नको ना. हा तुम्ही मीटिंग पुन्हा चालू करा हो, ह्यांचं उरकू द्या. हा विसरले का येतच नाही? लग्न झालंय ना, मग यायला पाहिजे का हो? लग्नात घेतलं असेल काहीतरी म्हणा, वाटलंच बघा एखादं गाणं म्हणलं तरी चालेल. हा हुलाला हुलाला हुला. आता काय करू बिचारीला येईनाच गेलं तर काय, तवर म्हणलं मध्ये रिकाम्या जागा भरावा. हा हा मुंगळा. हा म्हणा काहीतरी आठवत नाही. पुढच्या घरी मागून येऊ का माघारी? पुढे जाऊन येऊ का माघारी? नको बरं. हा बोला.
चालेल पुढे.
बरं हा पुढे जाऊन येतो. हा या माऊली, काय म्हटले?
मोनिका जाधव.
मोनिका जाधव आणि साहेबांचं आणि हे सगळं मिळून साडी बरोबरच पदर येतो ना, पदर वेगळा आणावा लागतो का?
अर्जुन.
हा
मोनिका अर्जुन जाधव.
उखाणा.
बाटलीत बाटली, बाटलीवरती वाटली,
बाटली आहे कशाची आहे नेमकी? हा आवाज येत नाही? येत. हा बाटलीवर बाटली, कशाची बाटली बघा. हा
बाटलीत वाटली, बाटलीवर बाटलीत दूध, दुधामध्ये टाकले भिजन, त्याचे बनवले
त्याचे बनवले दही, दह्याची काढली साय.
त्याचे बनवले ताक, ताकाचे केले लोणी, लोण्याचे बनवले तूप, तू
तुमची दूध डेअरी आहे का? आहे ना, त्याच्यामुळे अख्खी प्रोसेस सांगायला लागली बिचारी. डेअरी कुठं आहे तुमची?
9 लाख
हा ते 9 लाख उमरे, त्यांची दूध डेअरी आहे स्वतःची, त्यामुळे ते बरोबर सांगितलं बाटली दूध, दुधात हे. बरं हा पुढं नाही असू दे, काय अडचण नाही.
दुसरं घेऊ का?
आता दूध इथपर्यंत आलंय, भाकरी कुठं पाठवता?
त्याचे बनवले तूप, तुपा तू
तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला येडा. बरं असू दे. हा दूध दूध फाटून गेलं. बरं हा
तुळजापूरची अंबाबाई, जेजुरीचा खंडोबा, अर्जुनरावांचं नाव घेते.
चुकलं व. आधी जेजुरीचा खंडोबा, मग तुळजापूरची भवानी. हा असं आहे. मी टिंबटिंबाची अर्धांगिनी. बया दुधाचा मेनू बी संपून गेला, आता भवानी माता बी आली, अभिषेक बी झाला, पण उखाण्याचा मेळ बसला नाही. हा तुम्ही शिकवा एखादं, करवली व्हा तुम्ही आजच्या दिवस. राहू द्या, लगेच निघाल्या. असली सासू बया देवा, हे काय? हा, तरी पण सासू एवढी बारकी तुमची. असू दे. हा सासूबाईसाठी सुनबाई धावून आली. हा घ्या घ्या. हा चौका काही गडबड नाही मला. का इथून उद्या कार्यक्रम आहे माझा पुण्यातच, त्यामुळे काही गडबड नाही मला. जेवण बी इथंच आहे, राहायला इथंच आहे मी आज. हा
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, अर्जुनरावांचं नाव घेते, जाधवांची.
हा झालं झालं बाई, एकदाच गणित मिटलं सासूचं तुमच्या. हा ना, नाही तर मला अर्धा तास बिचारी तेच म्हणते का काय. हा
सपना राहुल जाधव.
सपना जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था. धन्यवाद. गाओ सपना जी, आप भी गाओ.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
मध्ये डिस्टर्ब नका. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आवच म्हणायचं.
कोण म्हणलं असं? पिंट्याचे पप्पा कुठे गेले? सोनीच्या पप्पाला आवाज द्या. गुड्डीचे पप्पा असं बी म्हणतात.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आवच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमत तारे, नाव घेते नाव घेते सपना, लक्ष द्या सारे. अत्रावळी पत्रावळी पत्रावळी डाळ डाळाव तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, राहुल रावांचं नाव घेते, आता तरी माझी वाट सोडा.
हा बात हेच न उतरता का उडी हाणता हो? वहिनी शिक्षण किती झालंय?
10वी.
वहिनी हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास केला असता 12वी पास झाले असते. किती लांबलचक उखाणा होता, विचार करा बरं त्यांचा. हा नमस्कार माऊली.
शीतल नवनाथ खेंगले.
शीतल नवनाथ खेंगले. बर,
काळी माती हिरवी शेती, नवनाथराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
येस, बोला माऊली, काय म्हणत होते त्यांना?
मी काय
तुम्ही काहीच म्हणत नव्हते. हा मग काय? हा काय करायचं होतं? डिस्टर्ब नका करू बरं. हा मी बघत पण नाही की तुमच्याकडे आता. हा चालू करा की. नमस्कार. विसरलं एवढेच आता. वहिनीने शिस्पेन्शन आडवी लावली इकडून.
तुम्हाला करायचं त्या बोलते ना मी.
नाही नाही, माईक बंद पडलं तर काय करायचं? तुम्ही बोला तरी आधी. हा
रुपाली शिवाजी शिवेकर. हिमालय पर्वतावर होत्या बर्फाच्या राशी आणि शिवाजीरावांचं नाव घेते आरोहीच्या वाढदिवसाच्या दिवशी.
त्याच्यामुळे थंडी वाजायला लागली आहे का नाही? वहिनीने आलं तर पाठ करून त्या म्हणलं एकदाच म्हणून मोकळं हवं, डिस्टर्बच नको. आता डबल म्हणायला म्हणावं लागेल. हा या. नमस्कार माऊली, बोला.
पल्लवी निलेश काळे.
पल्लवी निलेश काळे. पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? बरं, रुसली तर रुसली. हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, निलेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
वा, धन्यवाद. बोला माऊली, नाव आपलं?
ललिता संतोष शिवेकर.
तुम्ही डबल शिकाले का? शिवेकर शिवेकर नाही ना? तुम्ही इथले, ह्या कुठून आले त्या? बरं बरं, असू दे.
चांदीच्या ताटात ठेवली होती केळी, संतोषरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
नमस्कार माऊली, बोला.
सोनल प्रभाकर गडदे.
सोनल प्रभाकर गडदे. वहिनी ह्यांचं बघू का? तुमचं पुन्हा गोंधळ करा. हा.
अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, मध्ये कासवाचं घर. सासू
कधी गेलते बघायला तुम्ही? ऐकलं? अलीकड डोंगर पलीकड डोंगर मध्ये कासवाचं घर. हा.
सासू म्हणे बांगड्या भर, दीर म्हणे चमकीच्या भर, प्रभाकर राव म्हणे माझ्या जीवावर राज्य कर.
वा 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 वा. ह्यांना कुठलं राज्य आणून द्यावं ते? या. नमस्कार.
नमस्कार.
हसू नका, आधी बोला. हा, त्या आधीच हसायला लागले त्या.
पूजा शुभम मोरे.
पूजा शुभम मोरे. पुढे.
आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, शुभमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
वा वा, धन्यवाद माऊली. या. मिटलं वहिनी साहेब बोलता? हा.
अश्विनी सुनील कदम.
अश्विनी सुनील कदम. हा.
तेच घ्यायचं का? रुसलेल्या राधेला कृष्ण म्हण
वहिनी राधा इथं आल्या, तीन घरं सोडून पुढच्या घरी आल्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सुनील रावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
जी बोला माऊली.
अश्विनी मयूर मोरे.
ह्या पण अश्विनी बर.
सप्तपदीच्या त्या सात वचनांनी आयुष्य माझं बदलून गेलं. कल्पना
वहिनी शिक्षण किती झालं?
13वी.
शुद्ध बोलताय म्हणून विचारलं हो जरा. हा.
सप्तपदीच्या त्या सात वचनांनी आयुष्य माझं बदलून गेलं. कल्पनेतच असलेल्या माझ्या स्वप्नांना यांच्या साथीने सत्यात उतरवलं. सुखदुःखांचे सूर जुळवता जुळवता संसाराचे नवे गाणे तयार करत गेलो. एकमेकांवर आलेल्या संकटांवर दोन हात करत एकमेकांचे हृदय जपत गेलो.
चला जेवण करून येऊ आपण. ह्यांची कविता संपोस्तोवर जेवण उरकलं आपलं हो.
एकमेकांचे हृदय जपत गेलो.
आता हृदयच फाटलं. हा. पुढं.
मी आजवर केलेल्या प्रत्येक शृंगाराला माझ्या आहोंच्या फक्त असण्याने शोभा येते. मयूररावांचं नाव घेऊन Home Minister खेळायला सुरुवात करते.
वा वा वा. नाव सांगा फक्त माऊली.
अलिशा जमीर सय्यद.
काजल सत्यवान ठेंगले. काजल सत्यवान ठेंगले.
घ्यायची तुमची इच्छा असेल तर घ्या.
तांदूळ निसता निसता सापडले मोती, जमीर माझे पती, मी त्यांची भाग्यवती.
काजल सत्यवान ठेंगले. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सत्यवानरावांचं नाव घेते पत्नी या नाते.